नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र अविनाश मेमाणे, मेमाणे कृषीदीप या युट्यूब चॅनल आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, पुणे गुलटेकडी फुल मार्केटचे फुलांचे रोजचे बाजारभाव मेमाणे कृषीदीप या आपल्या युट्यूब चॅनल आपण दाखवत असतो. म्हणजे तुमचा गुलाब, गुलचडी, शेवंती, आस्टर, सर्व कट फ्लावर, म्हणजे तुमचा डीजे असेल, टॉप सिक्रेट असेल, जरबेरा असेल, कार्नेशन असेल, डीजे असेल, सर्व फुलांचे बाजारभाव आपण मेमाणे कृषीदीप या युट्यूब चॅनल दाखवतो. आणि बाजारभाव शेतकरी मित्रांनो कमीत कमी आणि कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत. शेतकरी मित्रांनो, आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला तुम्हाला जर जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली, त्या लिंकवर जाऊन तुम्ही आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होऊ शकता. आणि शेतकरी मित्रांनो, अजूनही आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. म्हणजे ज्या ज्यावेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील. चला तर मग सुरुवात करूया. बोर्डेकच्या दहा फुलाच्या गड्डीचा बाजारभाव दहा रुपये ते पंचवीस रुपये बोर्डेकचे आज मार्केटमध्ये विकलेली आहे. गुलछडी बाजारभाव सत्तर रुपये प्रति किलो आज गुलछडी मार्केटमध्ये विकलेली आहे. शेवंती बाजारभाव ऐश्वर्या येलो ऐंशी रुपये ते एकशे वीस रुपये प्रति किलो आज ऐश्वर्या येलो मार्केटमध्ये विकलेली आहे. शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत. शेवंती बाजारभाव शंभर रुपये ते एकशे पन्नास रुपये प्रति किलो आज पौर्णिमा शेवंती मार्केटमध्ये विकलेली आहे. पार्सली पाला गड्डी आठ रुपये ते दहा रुपये प्रति गड्डी आज पार्सली पाल्याची मार्केटमध्ये विकलेली आहे. शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत. ॲस्टर बाजारभाव सत्तर रुपये ते शंभर रुपये प्रति किलो आज ॲस्टर मार्केटमध्ये विकलेला आहे. झेंडू बाजारभाव कलकत्ता झेंडू वीस रुपये ते चाळीस रुपये, पिवळा झेंडू वीस रुपयापासून चाळीस रुपयापर्यंत, लाल झेंडू वीस रुपये ते चाळीस रुपये प्रति किलो. गुलाबगड्डी बारा फुलांची सोफिया दहा रुपये ते पंचवीस रुपये प्रति गड्डी आज सोफ्याची पुणे गुलटेकडीमध्ये विकलेली आहे. शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. टॉप सिक्रेट वीस फुलांचा बंच एकशे वीस रुपये ते एकशे साठ रुपये प्रति बंच आज टॉप सिक्रेट मार्केटमध्ये विकलेला आहे. कापरी बाजारभाव तीस रुपये ते पन्नास रुपये प्रति किलो आज कापरी मार्केटमध्ये विकलेली आहे. शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत. जरबेरा तीस रुपये ते चाळीस रुपये प्रतिबंच, कार्नेशन शंभर रुपये ते एकशे वीस रुपये प्रतिबंच, गुलछडी काडी डबलची तीस रुपये ते चाळीस रुपये प्रतिबंच आज मार्केटमध्ये विकलेली आहे. पिंगडीजे तीस रुपये ते चाळीस रुपये प्रतिबंच, कामिनी दहा रुपये ते पंधरा रुपये प्रतिबंच.
बोर्डेस गुलाब तुकडा पन्नास रुपये ते शंभर रुपये प्रति किलो आज बोर्डेस गुलाब तुकडा मार्केटमध्ये विकलेला आहे. शोभिवंत सूर्यफूल साठ रुपये ते ऐंशी रुपये प्रतिबंच आज शोभिवंत सूर्यफुलाची पुणे मार्केटमध्ये विकलेली आहे. सोनचाफा बाजारभाव पंधरा रुपये ते वीस रुपये दहा फुलाचा पाऊच सोनचाफ्याचा आज मार्केटमध्ये विकलेला आहे.
काय वाटतंय का?
शेतकरी मित्रांनो, जुई सध्या मार्केटमध्ये उपलब्ध नाही. <clears throat> मार्केटमध्ये काकडा उपलब्ध आहे आता. जिप्सोफिला दोनशे रुपये ते दोनशे पन्नास रुपये प्रतिबंच आज जिप्सोफिलाची पुणे गुलटेकडीमध्ये विकलेली आहे. लिली बंडल दहा रुपये ते बारा रुपये प्रतिबंच आज लिली बंडल मार्केटमध्ये विकलेला आहे. बिजली बाजारभाव शंभर रुपये ते एकशे वीस रुपये प्रति किलो आज बिजली पुणे गुलटेकडीमध्ये विकलेली आहे. सेंट व्हाईट शंभर रुपये ते एकशे वीस रुपये प्रति किलो आज सेंट व्हाईट पुणे मार्केटमध्ये विकलेली आहे. स्टॅटस दहा रुपये ते पंधरा रुपये प्रतिबंच आज स्टॅटस मार्केटमध्ये विकलेला आहे. गुलछडी काडी सिंगलची वीस रुपये ते तीस रुपये प्रतिबंच आज गुलछडी सिंगलची गाडी मार्केट विकलेली आहे. शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहे. पौर्णिमा येलो शेवंती शंभर रुपये ते एकशे पन्नास रुपये प्रति किलो आज पौर्णिमा पुणे गुलटेकडीमध्ये विकलेली आहे. कलर गुलाब वीस फुलांचा बंच एकशे पन्नास रुपये ते एकशे ऐंशी रुपये प्रतिबंच आज कलर गुलाब मार्केटमध्ये विकलेला आहे. गोल्डन डिझी दहा रुपये ते पंधरा रुपये प्रतिबंच आज गोल्डन डिझी पुणे गुलटेकडीमध्ये विकलेली आहे. काकडा बाजारभाव पंधरा रुपये ते वीस रुपये शंभर ग्रॅमचा पाऊच काकड्याचा. धन्यवाद.